आपल्या कर्जत आणि जामखेड या, या दोन्ही तालुक्याच्या पावनभूमीमध्ये आदरणीय पवार साहेबांबरोबर घरातलाच एक म्हणून लढणारे व तसच त्यांच्यावर सुद्धा विविध प्रकारचा दबाव असताना सुद्धा विचाराला प्रामाणिक राहणार आहे महाराष्ट्राला प्रामाणिक राहणार आहे महाराष्ट्राच्या जनताला जनतेला प्रामाणिक राहणार आहे आणि आज या पार्टीमध्ये आमच्यासारखे कार्यकर्ते काम करत असताना ज्यांचा आम्हा सगळ्यांना आदर आणि अभिमान आहे असे आमच्या आणि आपल्या पार्टीचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील साहेब तसंच इथं ज्यांनी मार्गदर्शन केलं असे मेहबूबजी शेख तात्या वरपेभाऊ आणि उपस्थित कर्जत आणि जामखेड या कुटुंबाचे सर्व कुटुंबीय ज्यांच्यामुळे मी महाराष्ट्रामध्ये लोकात जाऊ शकलो माझी ओळख ओळख निर्माण झाली असे कर्जत आणि जामखेडचे सर्वच पदाधिकारी कार्यकर्ते नागरिक मान्यवर पत्रकार सर्व नगरसेवक उपस्थित मार्केट कमिटीचे सर्व सदस्य बंधू आणि भगिनींनो खरं तर दोन तीन दिवसापूर्वी पाटील साहेबांचा सा फोन आला की आता आपल्याला लोकसभा निहाय तसंच त्या लोकसभेमध्ये असणारे जे सर्व विधानसभा मतदारसंघ आहेत अशा विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन तिथं जाऊन ठराविक पन्नास साठ लोकांशी आपल्याला चर्चा करायची आहे खर तर यादी काढायला लागलो पन्नास वर थांबवण्याचा प्रयत्न झाला पण ते काही जमलं नाही खरं तर ही यादी अजून वाढू शकली असती पण पाटील साहेबांचं सा मत होतं की विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे जे थर थराविक मान्यवर आहेत पदाधिकारी आहेत त्यांना फक्त बोलवावं आणि एक छोटीशी सभा नाही तर एक चर्चासत्र आपल्याला घ्यायचं आहे खरं तर साहेब आम्ही मर्यादित ठेवण्याचा थे। प्रयत्न केला पण इथं असणाऱ्या कार्यकर्त्यांची एक खासियत आहे जेव्हा विचार आणि आदरणीय पवार साहेब जर अडचणीत असतील आणि जो मेळावा घ्यायचा निश्चय आपण सर्वांनी केला असता तर इथं जागा सुद्धा पुरली नसती एवढी लोक इथं आली असते आता मी आपल्याला विनंती करतो की मार्च महिन्यामध्ये आम्हाला थोडासा वेळ द्यावा सर्व बूथ कार्यकर्त्यांची एक मोठी सभा इथं या मतदारसंघामध्ये आपल्या मार्गदर्शनाखाली आम्हाला घेता यावी ज्याच्यातून आपण त्यांना संबोधित कराल एक ऊर्जा द्याल अशी विनंती सर्व लोकांच्या वतीने इथं मी करतो मगाशी तात्या बोलत असताना त्यांनी सांगितलं काल संध्याकाळी जो निर्णय असंविधानिक आला तो निर्णय घेतल्यानंतर आणि आल्यानंतर आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चालणारी जी पार्टी आहे जो विचार आहे जे कार्यकर्ते आहेत पदाधिकारी आहेत त्यांची तशी पहिली सभा ही कर्जत मतदा, मतदार कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आणि कर्जत शहरामध्ये आज होत आहे पाटील साहेब या भूमीबद्दल बोलायचं झालं तर या भूमीमध्ये खूप मोठी ताकद आहे या भूमीमध्ये संतांचा विचार प्रत्येक कणाकणामध्ये भिनलेला आहे संत श्री गोधळ महाराज असतील संत श्री गीतेबाबा असतील संत श्री सीताराम बाबा असतील संत श्री लिंबाजी महाराज असतील तसच गिरी बाबा असतील यांचे विचार या भूमीमध्ये भिनलेले आहेत इथं असणाऱ्या नागरिकांच्या मनामध्ये ध्यानामध्ये भिनलेले आहेत तसंच आई जगदंबाचं मंदिर या भूमीमध्ये आहे सिद्धटेकमध्ये मध्ये गणराया तिथे येणाऱ्या सर्वसामान्य लोकांना आशीर्वाद देण्याचं मंदिर तिथं आहे शेगूड असेल तसंच या भूमीमध्ये ज्यांचा आदर आणि अभिमान ज्यांचं कर्तृत्व खूप मोठं होतं आणि आज सुद्धा अभिमानाने आदराने त्यांचं नाव आपण घेतो अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा जन्म सुद्धा या भूमीमध्ये झालेला आहे खड्याला आपण गेल्यानंतर तिथं मराठ्यांची लढाई झाली होती जिथं आपला विजय झाला होता आपल्या विचाराचा विजय तिथं झाला होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या भूमीचा स्पर्श केलेला आहे अशा पद्धतीने या भूमीमध्ये एक आध्यात्मिक धार्मिक विचाराची एक ताकद आहे आणि इथली लोक स्वाभिमानी आहेत आज या कर्ज मध्ये राहणारे जे सर्व नागरिक आहेत ते अतिशय स्वाभिमानी नागरिक आहेत आणि जसे या कर्ज जामखेड मध्ये हे सर्व स्वाभिमानी नागरिक आहेत तसं या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्राचा स्वाभिमान जपण्यासाठी पळणारे कष्ट करणारे हे आदरणीय पवार साहेबांचे सर्व मावळे आज अख्ख्या महाराष्ट्रामध्ये लढायला तयार आहेत खर तर जेव्हा केव्हा आम्ही नेत्यांशी बोलतो सर्व इतर पक्षांचे नेते आम्हाला विचारतात काय रे होणार तुमचं सगळ्यांचं पण जेव्हा आम्ही साध्या कार्यकर्त्यांशी नाही तर नागरिकांशी बोलतो ते सर्व नागरिक आणि कार्यकर्ते म्हणतात दादा घाबरायचं नाही लढायचं आपण साहेबांबरोबर आहोत आपण महाराष्ट्राबरोबर आहोत काही झालं तर या भूमीमध्ये संघर्ष आहे या भूमी आपल्याला संघर्ष शिकवलेलं आहे त्यामुळे लढल्याशिवाय आपण थांबायचं थांबायचं नाही लढायचंही आणि जिंकायचंही इथे असणारे या महाराष्ट्राचे स्वाभिमानी नागरिक हे आम्हाला सांगतात त्यामुळे नेते अभ्यासक काय बोलतात याचं देणं घेणं आम्हाला नाही या महाराष्ट्रामध्ये असणारे नागरिक काय म्हणतात काय बोलतात हे आमच्या सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचं आहे त्यामुळे काल घेतलेला निर्णय हा संविधानाच्या बाजूला नव्हता हे आपल्या सगळ्यांना माहीत आहे संविधान आणि लोकशाहीचा फायदा हा नेहमीच सर्वसामान्य लोकांना होतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला न्याय त्याच्यातून सर्व लोक समान आहेत आणि तो न्याय मिळाल्यामुळे विकास असू द्या ना ते एखाद्याला संधी देणं असू द्या तिथं समान संधी मिळत असल्यामुळेच गरीब हा जो घटक आहे त्याला तो न्याय मिळतो आणि कुठंतरी त्यांचा तिथं विकास झालेला आपण सर्वजण बघतो पण गेल्या काही वर्षांमध्ये बी सरकार आणि बी जे पीच्या विचाराने हेच संविधान बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केलाय नेहमी नेहमी कुठे ना कुठे ती खडा टाकण्याचा प्रयत्न ते करतात पंजाबमध्ये आत्ताच तिथं एक असा निर्णय घेण्यात आला की बहुमत हे बी जे पीच्या विरोधात होतं पण अधिकाऱ्यांच्या ताकदीचा वापर करून तिथं कुठंतरी आपली सत्ता कशी बसेल यासाठी अहंकाराने तिथं तंत्राचा वापर केला बीजेपीची सत्ता आली असली तरी कोर्टात जेव्हा तो विषय गेला सुप्रीम कोर्टाली ती गोष्ट हाणून पाडलेली आपण सर्वांनी बघितलेली आहे दोन हजार चौदा पासून आतापर्यंत तुम्ही जर बघितलं तर संविधाबद्दल संविधानाला कुठं ना कुठं तरी तडा आणण्याचा प्रयत्न हा केलाय जे राज्याचे अधिकार आहेत तेच घालवण्याचा प्रयत्न हा केंद्र सरकारकडनं झाला तुम्ही समजून घ्या हे लोकसभा इलेक्शन आपण म्हणतो काय होणार हे बघू नंतर जेव्हा उमेदवार उभा होईल तेव्हा आपण करूया पण जर आपण योग्य पद्धतीने निर्णय घेतला नाही आपण लढण्याची भूमिका घेतली नाही तर एक एक खासदार करत भाजपची सत्ता परत एकदा या राज्यामध्ये राज्यामध्ये आणि देशामध्ये जर आली तर मी सांगतो परत कधी इलेक्शन होईल का नाही असा प्रश्न आपल्या मनामध्ये येईल आणि कदाचित संविधानाला जे सातत्याने त्यांचे कार्यकर्ते पदाधिकारी खासदार कुठं ना कुठं तरी म्हणतात संविधान हे बदललं पाहिजे तर दोन हजार चोवीस ला जर सत्ता बीजेपीची आली तर मला भीती अशी वाटते की नक्कीच हे बी सरकार हे बीजेपीचे नेते स्वतःला योग्य वाटेल असं संविधान बदलण्याचा प्रयत्न ते करतील आणि लोकशाही दोन हजार चोवीस नंतर राहील का नाही असंही शंका खरं तर आपल्या सगळ्यांना वाटते तुम्ही कोणालाही विचारा अशी आजची परिस्थिती आहे कुटुंब फोडायला थांबत नाहीत पार्टी फोडायला थांबत नाहीत आता कुटुंब आणि पार्टी फोडण्याचं कारण काय तर त्यांना विश्वास नाही लोकशाहीवर त्यांना त्यांच्या कार्यकर्त्यांवर विश्वास नाही तसाच जनतेवर विश्वास नाही की आपल्या बाजूने निर्णय देतील का नाही देतील मग सोपं काय गणिताचा खेळ मग ह्याचा थोडासा आकडा घ्यायचा त्याचा आकडा घ्यायचा आणि आपलं कस तरी पुढं घेऊन जायचं पण हे जे नेते हे जे काही गट आहेत जे भाजपबरोबर गेलेले आहेत त्यांना ही गोष्ट माहीत नाही की जे जे लोकनेते भाजप बरोबर गेलेले आहेत ते पुढं लोकनेते नेते राहिलेले आहेत भाजपनी त्यांचं राजकीय अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न हा नेहमी नेहमी तिथं केला खडसे साहेबांचं सा ते झालं फुणकर साहेबांचं सा तेच झालं थोरला मुंडे साहेबांचं सा तेच झालं पंकजाताईंची आजची काय परिस्थिती आहे लोकांमध्ये जनमत आहे पण मुद्दामून भाजप त्यांची ताकद कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत मध्य प्रदेशमध्ये सिंधिया कुटुंबातले लोक त्यांच्याकडे गेल्यानंतर आज त्यांचं अस्तित्व त्या राज्यामध्ये कुठेही दिसत नाही तसंच राजस्थानमध्ये तिथं जे काही मोठं कुटुंब होतं त्यांचं अस्तित्व तिथं संपवण्यात आलं तसंच या महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे जे लोक भाजपमध्ये गेलेले आहेत तसंच मोहित्यांचं बघा तर हे भाजप हेच आहे आता हे जे लोक तिथं गेलेत ठीक आहे त्यांच्याकडे आमदाराचा आकडा असेल त्यांच्याकडे महासत्ता असेल तिथं त्यांना निर्णय घेण्याची जी काही महासत्ता आहे जी ते ताकद आहे त्याच्यामुळे त्यांच्या बाजूला आता तात्पुरते निर्णय लागत आहेत पण फक्त लोकसभेपुरतं लोकसभा झाल्यानंतर ह्यांना यांची बीजेपीला यांची काही जरूरत राहणार नाही कदाचित लोकसभा झाल्यानंतर ह्यांना त्यांच्या चिन्हावर लढायला लागणार नाही पण भाजपच्या चिन्हावर लढावं लागेल हे मी आज इथं आपल्या सर्वांना लिहून देतो त्यामुळे हे जे पदाधिकारी तिकडे गेलेत हे नेते तिकडे गेलेत कारण शेवटी इलेक्शन लढत असताना दोनशे चव्वेचाळीस सीटांवरच आपला लढावं लागतं आणि लोकसभा जर आपण बघितली तर तिथं कुठेतरी बेचाळीस किती असतात अठ्ठेचाळीस सीटांवर आपला लढावं लागतं असं तर नाही की दुसऱ्या कुठल्या सीटावर आपल्याला लढता येईल आणि मग उद्या जर ह्या जे गट आहेत त्यांच्याबरोबर गेलेले आहेत त्यांचं जर मुस्कट दाबण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं केला जाईल एक तर त्यांना त्यांचे सीट कमी करावे लागतील नाहीतर मग त्यांना वेगळं व्हावं लागेल आणि भाजप त्यांना वेगळं होऊन देणार नाही कारण हे स्वाभिमानासाठी आणि लोकांच्या हितासाठी तिकडे गेलेले नाहीत त्यांना अडचणी आहेत त्यांना ईडीचं भूत आहे त्यांना इतर काही अडचणी असल्यामुळे ते तिकडे गेलेले आहेत आणि त्यांनी जर भाजपपासून वेगळा जाण्याचा निर्णय घेतला तर भाजप काय करेल हे त्यांनाही तिथं माहिती असल्यामुळे येत्या काळामध्ये अनेक पदाधिकाऱ्यांना अनेक लोकांना तिथून संधी मिळेल असं आम्हा सगळ्यांना वाटत नाही ही आजची परिस्थिती आहे त्यामुळे आजच्या या काळामध्ये साहेबांबरोबर आपल्याला सर्वांना लढायचंय जयंत पाटील साहेबांवर पण मोठ्या प्रमाणात प्रेशर ईडीच्या माध्यमातून टाकलं गेलं तसंच अनेक वेळा नेते त्यांना कुठेतरी दबावतंत्र करतात आलंच बैल पण नाही स्वाभिमानाशी लढत असताना आपल्याला लढण्याची भूमिका घेतल्यानंतर पळून जाणं हे मराठी मानस माणसांचं चिन्ह नाही हे खऱ्या अर्थाने मराठी माणूस कसा लढतो हे जयंत पाटील साहेबांनी आपल्या सर्वांना दाखवून दिले तुम्ही सर्वांना दाखवून दिलेलं आहे आणि अशाच पद्धतीने येत्या काळामध्ये खरं तर आपल्या सर्वांना लढायचे जो निर्णय घेतला अजिबात टेन्शन घेऊ नका खरं तर काही प्रमाणात आपल्या पदाधिकाऱ्यांची अपेक्षा होती नाही तर आपल्याला वाटत होतं इलेक्शन कमिशन काय आपल्या बाजूला निर्णय घेणार नाही जसं असताना बीजेपी मध्ये विविध सेल असतात बघा शेतीचा वेगळा सेल असतो आध्यात्मिकचा वेगळा सेल असतो अजून काहीतरी सेल असतो तसं आता इलेक्शन कमिशन सुद्धा ह्यांचं एक सेल झालेलं आहे मध्ये एक घटना दुरुस्ती त्यांनी केली आणि तिथं असं सांगण्यात आलं पूर्वी जो सुप्रीम कोर्टचा प्रमुख आहे तो सुद्धा त्या कमिटीमध्ये होता जी कमिटी इलेक्शन कमिशनचं प्रमुख तिथं निवडणारी कमिटी असते त्याच्यामध्ये आता त्यांनाच बाहेर काढून टाकलं म्हणजे मंत्री ठरवणार इलेक्शन कमिशनचा तिथं प्रमुख कोण असणार म्हणजे आता इलेक्शन कमिशन हे भाजपचं एक इलेक्शन कमिशनचं सेल झालंय असं म्हणायला काय हरकत नाही त्यामुळे निर्णय हा आपल्या बाजूला येईल असं वाटत नव्हतं त्यामुळे साहेब आजचा विचार करत नाही उद्याचा विचार करतात त्यामुळे पवार साहेबांनी तसं बघितलं तर या गोष्टीची तयारी मनामध्ये असू द्या नाही तर वेगळ्या पद्धतीने असू द्या तिथं कुठं ना कुठं तरी केली असावी असं आम्हाला सगळ्यांना वाटतं आणि आज संध्याकाळी आपल्या पार्टीचं खरं नाव ज्या आपल्या सर्वांना अपेक्षित आहे त्या आज संध्याकाळी आपल्या सर्वांना ते कळेल चिन्ह आज कळेल का नाही हे माहीत नाही कारण की इलेक्शन कमिशनली चिन्ह आजच दिलं बाहेर असं सांगितलं नाही ते कदाचित पुढच्या काही दिवसांमध्ये कळेल पण जे कुठलं चिन्ह असेल तर सर्वसामान्य लोकांचं प्रतीक असेल असं माझ्या सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतंय तर मी हा लढा मोठा आहे साहेब लढतायत आपण लढत आहोत पाटील साहेब जेव्हा इडीली मला नोटीस काढली तेव्हा हे सर्व मान्यवर पदाधिकारी कार्यकर्ते माझ्या कुटुंबाची सगळी लोक मुंबईला गेली होती मुंबईला गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती तिथं मीडिया आले होते पोलीस आले होते सकाळी सात साडेसातलाच बरेचसे लोक तिथं आले होते महाराष्ट्रातली लोक तिथं आली होती अनेक मीडियावाल्यांना असं वाटलं की बाबानो एक तास दोन तास या लोकांचा उत्साह राहील आणि नंतर मग इथं कुणीच दिसायचं नाही सगळे निघून जातील नाही तर झोपलेले असतील तर हॉटेलात जेवत असतील पण सकाळी साडेसातला ही मंडळी त्या ठिकाणी होती महाराष्ट्रातले अनेक कार्यकर्ते तिथं आले होते सकाळी साडेसात वाजल्यापासून पवारसाहेब दहा वाजता गेले आणि मी अकरा सा साडे अकरा वाजता बाहेर आलो तेव्हा साडेसात वाजल्यापासून अकरा साडे अकरा पर्यंत हे लोक उपाशी तिथे उपस्थित होते लढत होते मीडियाने मला नंतर आल्यानंतर सांगितलं अरे कसलीही माणसं मी म्हणलं मग काय कर्ज जामखेडला कमी समजतं का काय ही जी ताकद आहे ती खूप मोठी ताकद आहे ही सामान्य लोकांची ताकद आहे त्यामुळे अशा वातावरणामध्ये हे लोक भक्कमपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्या बरोबर आहेत खरं तर जेव्हा सत्ता होती तेव्हा इथं विकास कामं करून घेण्यासाठी बऱ्यापैकी पाठपुरावा करण्यासाठी मुंबईत मी थांबलो त्यानंतर ही घटना घडली पवार साहेबांबरोबर जसं जयंतराव पाटील साहेब असतील अनेक इतर साहेब असतील खडसे साहेब असतील अमोल साहेब असतील सुप्रियाताई असतील सुनील भुसारा असतील संदीप भैया असतील तर ह्या सगळ्या कार्यकर्त्यांसारखं मी सुद्धा त्यांच्या साहेबांसाठी इथं जा तिथं जा कुठं कुठं आदेश येतात तसं आम्ही फिरत होतो मेहबूबभाई असतील आणि मग अशा पद्धतीने फिरत असताना काही प्रमाणात इथं येणं कमी असलं तरी तुम्ही जे प्रेम दिलेलं आहे ते एक मोठी जबाबदारी आणि ते मी आयुष्यभर विसरणार नाही कारण का बारामतीने मला जन्म दिला असला तरी तुम्ही मला लढायला शिकवलंय त्यामुळे ईडीच्या समोर लढत असताना जे काय धैर्य आणि जे काय ताकद खरं अर्थ मिळते मला ती तुमच्याकडनं मिळते त्यामुळे ती ताकद ईडीला दाखवल्यामुळेच कदाचित तिसऱ्यांदा मला सांगितलं तुम्ही येऊ नका कोणाची दुसऱ्याला पाठवा पण ती तिसरी ती चौथी वेळ झाली नाही तर पाचवी झाली नाही तर उद्या जाऊन समजा त्यांनी निर्णय घेतला आवाज दाबण्यासाठी जेलमध्ये टाकायचं झालं तरी मला टाकलं तरी मी घाबरणार नाही माझं कुटुंब इथं माझ्यासाठी लढेल आणि महाराष्ट्रामध्ये पाटील साहेबांसारखे सर्व नेते आदरणीय साहेबांबरोबर लढतील असा विश्वास माझ्यासारख्याला आहे कारण का माझं काही झालं तरी महाराष्ट्र थांबत नसतो महाराष्ट्राला जर पुढे घेऊन जायचं असेल शिव शाहू फुले आंबेडकरांचा विचार जपायचा असेल तर आपल्या सगळ्यांनाच लढावा लागणार आहे कारण का आपल्या पुढची ताकद ही बलाढ्य ताकद आहे मोठी शक्ती मोठी ताकद आहे आणि या बलाढ्य ताकदीच्या विरोधात जर लढायचं असेल तर लोकशक्तीशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आणि जर लोकशक्तीवर विश्वास छत्रपती शिवाजी महाराजांचा नसता तर स्वराज्य घडला नसता आणि स्वराज्य घडला नसता तर या दे जगाने एक राजा कसा असावा हे कधीही बघितलं नसतं त्यामुळे लोकांवर विश्वास ठेवून लढणं हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे महात्मा फुलेंनी तेच केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच तेच केलं पुनश्लोक आहिल्या देवी होळकरांनी तेच केलं कविवर्य अन्न आन, अण्णाभाऊ साठेंनी तेच केलं ह्या सर्व थोर व्यक्तींनी फक्त कोणासाठी लढा लढला तर फक्त सामान्य लोकांसाठी लढला कोणाच्या विरोधात लढला तर त्यावेळेस जे जे कोणी सत्तेत होतं त्या लोकांच्या विरोधात लढला त्यामुळे जयंतीपुरतं हा विचार आपल्याला मांडायचा नाही खऱ्या अर्थाने या विचाराने आपल्याला जगायचंय म्हणून या मराठी माणसं हे पुढच्या कितीही मोठं आव्हान आलं तर त्या आव्हानाला समोर जाऊ शकतील असं माझ्यासारख्याला तिथं वाटतं आणि आज जर आपण बघितलं आपला जो वाघ आहे त्याच्यावर काही लोकांनी लपून हल्ले केले असले आणि असं म्हणतात जो वाघ थोडासा काय म्हणतात त्याला जखमी कसा असतो असतो लय खतरनाक लपून लपून लांबून लांबून झाडावर झोडपातून कुठंतरी दगडाच्या मागे लपून काही लोकांनी गोळ्या झाडल्या असल्या आणि आपल्या वाघाला म्हणजे पवार साहेबांना जखमी केलं असलं तरी आपला वाघ जो जखमी आज झालेला आहे तो लय खतरनाक झालेला आहे त्यामुळे येत्या काळामध्ये तो वाघ काय काय कोणाचं काय करणार आहे हे आपल्या सगळ्यांना बघायला मिळेल जे लोक आज आव्हानून मोठ्या आवाजात बोलत आहेत अहंकाराने बोलत आहेत महाशक्तीच्या छत्रीखाली बसलेले आहेत त्याची प्रतिका भू भू तो केल्याशिवाय पवारसाहेब हे थांबणार नाही असा विश्वास माझ्यासारख्याला वाटतो आणि तसंच जाता जाता फक्त एक उदाहरण तुम्हाला सर्वांना सांगतो माझ्या आजी म्हणजे आईची आई, आई मला लहानपणी महाभारताची जी गोष्ट सांगायचे त्याच्यामध्ये त्यांनी मला सांगितलं होतं की जेव्हा दुर्योधन आणि अर्जुन हे भगवान श्रीकृष्णाकडे गेले होते तेव्हा भगवान श्रीकृष्ण झोपले होते मग अर्जुन यांनी पायापाशी जाणं निवडलं आणि दुर्योधनाले डोक्यापाशी जाऊन उशीपाशी जाऊन तिथं बसणं हे कुठंतरी निवडलं अहंकार असतो मी कसं पायापशी जाणार मी डोक्यापाशी जाऊन बसणार असं दुर्योधनाने तिथं ठरवलं असेल आणि मग असे ते तिथे गेले थोडा वेळ थांबले तेव्हा घड्याळ होतं का नव्हतं मला माहीत नाही पण आता आपल्याकडे नसलं तरी जो कुठला टाईम असेल तो आपलाच टाईम आहे त्यामुळे टेन्शन नाही मग दुर्योधन बाहेर बघायचे अरे किती वेळ झाला भगवान श्रीकृष्ण उठत नाही मग काय करायचं काय करायचं मग थोड्या वेळाले भगवान श्रीकृष्ण उठले उठल्यामुळे पुढं सगळ्यात पहिलं कोण दिसला असेल तर पायाशी बसलेले अर्जुन हे तिथं दिसले आणि त्यांनी विचारलं श्रीकृष्णाले की अर्जुन तू पायापाशी बसलेला आहे तुला काय पाहिजे मला सांग त्यांनी सांगितलं काय नाही मोठी लढाई आहे पण तुमचं मार्गदर्शन हे मला लाभलं तर मी समाधानी असेल मला बाकी काही देऊ नका मला तुमची सेना देऊ नका काही देऊ नका फक्त मला मार्गदर्शन करा असं तिथं अर्जुनाने सांगितलं आणि मग उशाली बसलेले जे आपले दुर्योधन होते त्यांना श्रीकृष्णाने विचारलं अरे दुर्योधन तुला काय पाहिजे दुर्योधनला अहंकार होता तो म्हणला काय नाही मला तुमची जी सेना आहे ती सेना भक्त द्या मला तुमची ताकद द्या आणि जर सेना आणि शक्ती आपल्या बरोबर असेल पुढे कुणीही टिकू शकत नाही असं दुर्दोधनाला तिथं वाटत होतं नंतर काय झालं हे आपल्या सगळ्यांना माहिती जी महाभारतात परिस्थिती होती ती तशीच परिस्थिती आज आपल्याकडे आहे महाशक्तीकडे अनेक दुर्योधन निघून गेले पण तरी सुद्धा आज आपण सर्वजण एका विचाराने चालणाऱ्या व्यक्तीकडे मध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तिथे आहोत आणि मार्गदर्शन हे आपल्या सर्वांसाठी महत्वाचं आहे आपल्याकडे पैसा नसेल आपल्याकडे ईडी नसेल आपल्याकडे दुसरी कुठली ताकद नसेल पण आपल्याकडे काय तर आपल्याकडे विचार आहे विचार आणि मार्गदर्शन असेल तर अध्यात्मानी दाखवून दिले किती अतिक्रमण हे वेगळ्या वेगळ्या पद्धतीने धर्मात असू द्या नाही तर अध्यात्ममध्ये असू द्या काही लोकांनी करण्याचा प्रयत्न तिथे केला तर शक्ती ही विचाराची असेल तर ते अतिक्रमण या शक्तीली घालून दाखवलेलं आहे तेच येत्या काळामध्ये आपल्या सर्वांना दाखवून द्यायचे ते सुद्धा लोकशाहीच्या माध्यमातून हे आपल्याला दाखवून द्यायचे एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो तसंच आदरणीय पाटील साहेब आज इथं आहेत पाटील साहेब खरं तर गेल्या चार वर्षामध्ये काही पदाधिकारी आपल्याकडे खूप मनापासून काम करत होते अजूनही करतात पण कार्यकाळ झाल्यानंतर स्वतःहूनच त्यांनी तिथं निर्णय घेतला की कार्यकाळ आपला आता संपलेला आहे त्यामुळे आम्हाला जे दिलेलं पद आहे ते पद आम्ही परत पक्षाकडे देतो पण लोकांच्या हितासाठी आम्ही काम करतो दत्ताभाऊ वारे असतील आबा असतील असे अनेक पदाधिकारी आपले आहेत नितीन भाऊ दांडे असतील तर आता गेल्या काही वर्षांमध्ये म्हणजे एक दीड वर्षापूर्वीच खरं तर पदं आपल्याला द्यायची होती ती देता आली नव्हती पण मग काही महिन्यांपूर्वी तीन चार महिन्यांपूर्वी सर्व लोकांना विश्वास घेतलं काही पद आज जाहीर करायची आहेत आणि काही पद पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला जाहीर करायची आहेत जे सर्व सिनियर आहेत तर जयंत पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली दोन तालुक्याचं त्यांना काही जबाबदारी तीन तालुक्याची जबाबदारी आपल्याला देता आली तर कारण का शेवटी जिल्ह्याला ते गेले तर आपल्या पार्टीला त्याची मदत होईल दोन्ही तालुक्या चार तालुक्याला मदत ही होऊ शकते का शेवटी आता जी आपली ताकद आहे ती विभागल्याशिवाय ते विविध विभाग ता तालुक्यामध्ये वापरल्याशिवाय आपल्या पार्टीची ताकद ही वाढू शकत नाही त्यामुळे जे प्रमुख पदावर आज होते आजपर्यंत त्यांनी कार्य केलं लोकांची सेवा केली त्यांना जिल्ह्याच्या पातळीवर पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढच्या काही दिवसांमध्ये आपल्याला जबाबदारी ही द्यायची पण आता जे नवीन चेहरे आहेत जे नवीन लोक आहेत त्यांना तिथं संधी द्यायची पण काही पदं अजून आपण मागे ठेवलेली आहेत उपाध्यक्षपद आपण दिली असली तरी अजून उपाध्यक्षपद आपल्याला तिथं द्यायची आहेत काही कार्य अध्यक्ष आपल्या तिथं करायचे आहेत कर्जाचा तालुका अध्यक्ष पुढच्या पंधरा दिवसामध्ये आपल्याला ठरवायचं आहे त्यामुळे अशा पद्धतीने थोडं सगळ्यांना विश्वासात घेऊन जे काय जमलं तिथं लोक जे इच्छुक आहेत अशा लोकांची नावं इथं मी जाहीर करतो फक्त विनंती एवढीच आहे की यांची नावं जाहीर केली तर कोणाला असं काय वाटू नये अरे माझं नाव कसं नाही आलं आता तालुका अध्यक्ष एकच आपल्याला देता येईल त्यामुळे समजून घ्या त्यामुळे ह्याच्यात अजून काही महत्त्वपूर्ण पदं आहेत की ज्याच्यामुळे येणाऱ्या लोकसभा इलेक्शन आणि विधानसभा इलेक्शनमध्ये आपल्याला आपल्या सर्वांच्या ताकदीचा हा फायदा होऊ शकतो